चला, पहिलीच्या मुलांनी इकडे लक्ष द्या. तुम्हाला जी अक्षरं शिकवलेली आहेत ती अक्षर कार्ड तुमच्यासमोर ठेवलेली आहेत. हां, तर मी ज्याचं नाव घेईल ना त्याने ते कार्ड मला उचलून दाखवायचे. हां, पहिल्यांदा ज्ञानेश्वरी. हं? ज्ञानेश्वरी, र दाखव, कार्ड दाखव. हां, सांग कशाचं आहे?
र र रथाचा.
व्हेरी गुड. हां, अंजली, क कशाचं आहे बोल.
क कमळाचा.
हां, नक्षत्रा, ल ल ल ल युग का सांगितलं तिला तू? हां, आणि नक्षत्र सांग कशाचं आहे? कशाचं आहे ल? हां, लिंबूचा. हं, ठेव खाली. युग, आ सांग, आ कशाचा आहे?
आ आईचा.
हां, ओवी, ई, छोटा ई. हां, ई ई इमारतीचा. हां, शिवन्या, ब ब ब ब ब. शिवन्याला नाही सापडत आहे. कोण मदत केली तिला? हां, सांग शिवन्या काय आहे?
ब बदकातला.
हां, करुणा, घ. हां, सांग कशाचा आहे?
घरातला.
घ घड्याळातला. ओके, आता कोण राहिलं? गुलशन.
गुलशे.
गुलशन, म. हम्म, सांग, वाच कशाचा आहे?
म म मक्यातला.
हां, आरव, हम्म, क सांग कशाचा आहे?
क कमलातला.
हां, आता सगळ्यांनी कार्ड्स वाचायचे. हां, चला, क
क
कशाचा आहे क?
कमळातला.
हां, वाचा पुढे. हां.
क कमळातला.
हां, परत तुमच्या पुढे कोणतं कार्ड आहे?
र रथातला.
हां.
रथातला.
हां.
इ इमारतीचा.
हां.
इमारतीचा. ई लिंबूचा.
इडलिंबूचा. हां.
आ आईचा.
आ आईचा. व्हेरी गुड युग. हां.
म मक्याचा.
म मक्याचा. छान.
ग घड्याळाचा.
घ घड्याळाचा. हां.
ल लिंबूतला.
ल लिंबूतला ल. व्हेरी गुड, छान. युगसाठी टाळ्या वाजवा. युगने छान केला.